मंडळी, मी आरती स्वागत करते आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Aarvish आणि Mumma. तर मंडळी, आज आम्ही मला शॉपिंग करायची होती, त्यासाठी मी आणि विशाल ठाण्यामध्ये आहोत. ठाण्यामध्ये गावदेवी मार्केट आहे गोखले रोडला, तिकडे आम्ही शॉपिंग करण्यासाठी आलो आहोत. आणि इकडे सगळ्या लेडीजच्याच आयटम, म्हणजे लेडीज वेअरच सगळ्या गोष्टी मिळतात. तर चला तुम्हाला पण दाखवते, या माझ्यासोबत. तर गावदेवी मंदिर आहे, गावदेवी मंदिरामधून जस्ट मध्ये एंट्री करतात ना, तर समोर जे आपल्या वेस्टर्न वेअर जे टॉप असतात त्याची शॉप आहे आणि तिकडनंच मध्ये एंट्री करायची आहे. तर मध्ये एंट्री केल्या केल्याच तुम्हाला डिस्प्लेला हे ड्रेस दिसतील. या
सर्व वेगळे वेगळे आहेत ते.
हा ऑफ व्हाईट कलर साडेसहाशे का?
साडेसहाशे रुपये.
छान आहे.
पॅन्ट आणि कुर्ती आहे फक्त.
ओके, आणि बाकी सगळे त्याच रेंजमध्ये की वेगवेगळी रेंज आहे?
फॅब्रिकची वेगळी वेगळी रेंज.
आणि हा जो आहे
तो असं बोलायची साडेसातशे रुपये आहे, पण सहाशे साडेसहाशेपर्यंत येऊन जाणार.
अच्छा, कमी करून देतात का, डिस्काउंट देतात का? अच्छा, शॉपचं नाव का आपलं? गुरुकृपा कलेक्शन. नंबर आहे ना शॉपला? गुरुकृपा कलेक्शन म्हणून आहे, डिस्काउंट पण देतोय तो. तर मला पण आवडत आहेत. मी स्टार्टिंगलाच ऑफ व्हाईट कलरमध्ये बघितला, ऑफ व्हाईट कलर आणि पिंक कलर आहे ना, पीच कलर टाईप, त्याच्यामध्ये ड्रेस आहे, खूप सुंदर आहे. पण पुढे बघूया आपण आणि आवडला तर पटकन घेऊन टाकूया. चालेल, या. तर आपण जे जीन्सवरती टॉप घालतो, क्रॉप टॉप घालतो, ते पण इकडे अवेलेबल आहे. इकडनं बघू शकता तुम्ही डिस्प्लेसाठी फॅन्सी. त्याच्यानंतर तुम्हाला जर ऑफिससाठी फॉर्मल्स वगैरे पाहिजे असेल तर सगळं इकडे अवेलेबल आहे आणि रेट पण छान आहे, खूप सुंदर क्वालिटी पण मस्त असते. मी भरपूर वेळा इकडनं शॉपिंग केलेली आहे. तर तुम्ही ठाण्याच्या जवळपास राहत असेल तर तुम्हाला हे मार्केट माहिती असेल किंवा काही मैत्रिणी असेल त्यांना नसेल माहिती तर ठीक आहे, म्हणजे माहितीपूर्वक व्हिडिओ होईल आज तुम्हाला तुमच्यासाठी हा. आणि आपल्या लेडीजची जी खासियत आहे ती शॉपिंग. तर
प्राइस सब अलग अलग है, पैटर्न देखना।
अच्छा, प्राइस सगळे वेगवेगळे आहे पण पॅटर्ननुसार प्राइस आहे. तर जरा हा
T shirt top का थ्री हंड्रेड.
स्टार्टिंग काय आहे? Two fifty two okay, starting to two hundred two fifty पासून स्टार्टिंग आहे आणि जसं तुम्ही घेणार त्या हिशोबाने प्राइस होणार. तर हा आहे एक ब्लॅक पण छान वाटतोय हा,
हाँ, इसका कलर देख, फुल हैंड का नेट वाला।
सुंदर आहे.
काय
क्रोशिया
सांगा ना तुम्ही.
ट्रेंडिंग
काय रेंज याची?
Three fifty.
Three fifty. Three fifty रेंजमध्ये खूप सुंदर आहे.
कलर पाहिजे कलर जॅकेट वगैरे पाहिजे तरी जॅकेट वगैरे पण साडेतीनशे चारशेपर्यंत
कलर पण आहे. अच्छा, जॅकेट पेअरमध्ये पण आहे. साडेतीनशे चारशे पर्यंत.
साईज वाईज मिळेल तुम्हाला, साईज छोटी मोठी दोन्ही मिळेल.
अच्छा,
हे तीनशे रुपये. ब्लॅक आहे, व्हाईट आहे, ब्राऊन.
ब्लॅक व्हाईट मध्ये पण आहे. आणि
इसका कलर थे मैडम पोलैंड.
त्याच्यामध्ये अजून कलर आहेत ना? व्हाईट आहे, Black and white colour, दोन कलर आहे सर.
Black and white. काही वन पीसमध्ये पण
वन पीस मध्ये आहे. मी भरपूर म्हणून शॉपचं नाव आहे आणि सगळे वन पीस आहे तिकडे, तुम्हाला दाखवते मी. हा फुल वन पीस आहे, म्हणजे लॉंग वन पीस आपण बोलू शकतो ना, फुल गाऊन टाईप ते आहे. आणि इकडे पण आहे समोर, हा पण एक खूप सुंदर आहे, ग्रे कलर मध्ये आहे समोर. या मी इकडे एकदा घेतलेलं आहे, म्हणजे माझं मॅटर्निटी शूट होतं ना त्यावेळेस मी इथे शॉपिंग केलेली वन पीसची. खरंच खूप छान क्वालिटी आहे, खूप सुंदर भेटलेला. तुमच्याकडनंच नेले होते मी याच्या टायमाला, <coughs> दोन अडीच वर्ष होऊन गेली. छान निघाले. तर इकडे पण वन पीस आहे, हे बघा, तुम्ही बघू शकता.
हाँ बोला.
क्या रेंज आहे दादा?
सबका अलग अलग.
काय तरी
ये सिक्स फिफ्टी है, वो सेवन फिफ्टी है.
दाखवा ना मला. हा जो वन पीस आहे तो सिक्स फिफ्टीला सांगितलंय त्यांनी, साडेसहाशे रुपये. आणि छान आहे, इथपर्यंत असेल हा. आणि यासोबतच इकडे पण आहेत खाली. हा एक डेनिम मध्ये आहे, डंगरी टाईप आहे, पण स्कर्ट आहे खाली, म्हणजे फुल पॅन्ट नाहीये. आणि छान वाटतोय हा. माझ्याकडे एक असा आहे आणि या शॉपमध्ये घेतलेला आहे मी. काय रेंज आहे याची?
वो सेवन फिफ्टी है.
सेवन फिफ्टी, साडेतीनशे प्राइस आहे आणि खूप सुंदर क्वालिटी आहे, खूप छान आहे. समोर एक ग्रे आहे, तो ब्लॅक कलर आहे, तो पण खूप सुंदर वाटतोय. व्हाईट पण छान आहे. इकडे पण जीन्स आहे.
आणि इकडे ड्रेस आहे.
माझ्या बाबूजी त्याला भेटेल ना, एखादा पीस करतो.
दिखा भाई ड्रेस दिखा. ये देखा मैंने अभी उधर ही देखी स्टार्टिंग. कुर्ती है ना ये? हाँ, ये सेट है पूरा, खाली कुर्ता है. अच्छा, ये फक्त कुर्ती है. क्या रेंज है? फोर फिफ्टी कम हो जाएगा. अ, साडेचारशे प्राइस सांगितली त्याने, पण डिस्काउंट देणार असं बोलतोय तो. <laughs> तुम्ही बघू शकता, मस्त आहे आणि अ, कपड्याची क्वालिटी पण खूप छान आहे. फोर फिफ्टी ना? आणि जे हे सेट आहे याची प्राइस कशी? बाराशे पन्नास. हे जे सेट आहे याची प्राइस याची प्राइस बाराशे पन्नास है. इसमें कुछ डिस्काउंट होगा क्या? हो जाएगा ना? तो भी कितना डिस्काउंट दोगे?
दुकान बंद है, मैं खुद भी आता देखने.
अच्छा, नाईन हंड्रेड. सांगताना त्यांनी साडेबाराशे वगैरे सांगितली आहे, पण अ, बोलतोय की नऊशे पर्यंत देईल म्हणून असं. तर ठीक आहे. इकडे पण तुम्ही, मी कसं तुम्हाला सांगितलं की ते फक्त लेडीज वेअर्स भेटतात, तर जीन्स मध्ये बघू शकता तुम्ही.
पूरा लेडीज लेडीज जीन्स है मैम. और अपने पास सब सब फैब्रिक है, फॉर्मल से लेके ट्राउजर सब है.
हा, लेडीज जीन्स
सब अच्छे अच्छे रेट से लेता है.
घेतात.
अप्रिल तेरा फोन दे, वीडियो बनातो तेरा.
आप ही बताओ, आप ही बताओ.
ये देखिए ma'am, four fifty four fifty से लेके फाइव हंड्रेड सिक्स हंड्रेड तक अपने पास वैरायटीज है.
तेरा फोन दे, वीडियो बनाता हूँ.
अच्छा,
कोई सा भी पैटर्न लेंगे, कोई सा भी पैटर्न, कोई सा भी कार्गो ले, कुछ भी ले, सब फाइव हंड्रेड का है अपने पास.
बस ना, हरकत कर यार.
छोटे से लेके फोर्टी फोर्टी फोर तक साइज है अपने पास. और कार्गो में कलर आपको दिखा दी, देखिए बेज कलर है, जैसा सब कलर अवेलेबल होता है, सब कलर अपने पास मिलेंगे. सब फाइव हंड्रेड में कार्गो लेंगे, फाइव हंड्रेड में स्ट्रेट फिट लेंगे फोर फिफ्टी में.
नहीं है बे.
जैसे अपना है ये कार्गो स्ट्रेट फिट है, ये फोर फिफ्टी, ये कार्गो है अपना, ये कार्गो है, ये कार्गो है फाइव हंड्रेड.
खुद गिन के निकाल रहा हूँ यार.
कोई सा भी पैटर्न ले, फाइव हंड्रेड से लेके फोर फिफ्टी तक है अपने पास. ऐसा फिटिंग
आपकी शॉप का नाम बोलो ना, शॉप का नाम.
शॉप का नाम बताओ.
विवेक फैशन फोर्टी टू गाला, विवेक फैशन फोर्टी टू, हाँ गाला नंबर फोर्टी टू,
गाळा नंबर फोर्टी टू ना? शॉप नाव नाव अ, शॉपचं नाव आहे विवेक फॅशन आणि गाळ्याचा जो नंबर आहे तो फोर्टी टू आहे.
विवेक फैशन.
तर अ, नक्की विजिट करा तुम्ही ठाण्यामध्ये असेल तर. Thank you.
वो गए ना काम तमाम
इकडे कुर्ती आहे, तीनशे रुपये प्राइस सांगितलेली आहे आणि सेल आहे बोलतोय तो. सगळे छान आहेत, हा पण सुंदर आहे.
बाबू
अच्छी अच्छी सब तीन सौ का
मैं बोला एकदम से कौन पप्पी देने.
कपड़ा एकदम अच्छा आएगा, गारंटी के साथ माल देगा.
और हमें चाहिए इसमें कलर आपको आठ नौ कलर मिलेगा एक पीस में।
आणि कपडा पण खरंच खूप छान आहे.
ये भी आपका तीन सौ में आएगा।
चैनल का नाम क्या है?
कपड़ा एकदम अच्छा है, गारंटी के साथ माल मिलेगा,
सुंदर आहे, खरंच सुंदर. डिस्काउंट नहीं किया कुछ?
एकदम डिस्काउंट है। रेट साढ़े छः सौ है, पर अपने पास सेलिंग में देते हैं।
मस्तान लेके जाके देखो।
ऐसा आप ड्रेस वगैरह लेंगे ना तो कौन सा भी आठ सौ में, कॉटन का लो छः सौ में, फुल डिस्काउंट के साथ। ऐसा पैंट कुर्ती वगैरह लेंगे फाइव हंड्रेड में।
वो कुर्ती भी है, जीन्स फॉर्मल
ये मेहंदी कलर का दिखाओ जरा.
मेहंदी वाला दो मिनट
ये दिखा मैडम को.
मैं ये आप ऐसा लेंगे टू पीस ना फाइव हंड्रेड में आएगा।
आपके लिए चाहिए था क्या मैडम?
नहीं, त्यांनी घेतला होता ना ड्रेस, उसका पैंट.
पैंट भी आएगा अच्छा, कपड़ा भी एकदम अच्छा है।
तो कितना बाबू है?
उनको आप एक कोट सेट देखो,
ये हमारा बाबू है.
ये आप कोट सेट देख लो, मस्त नया स्टाइल चल रहा है, ये छः सौ तक आएगा। मीशो वगैरह पे प्राइस देखेंगे तो बारह सौ रेट है इसका, पर अपने पास डिस्काउंट है, सिक्स हंड्रेड में आएगा।
अरे का व्लॉग में बैठ के चाहिए.
ड्रेस लेंगे ऐसा ना अपने पास आठ सौ में आएगा, कॉन्ट्रास्ट में आएगा, पूरा ड्रेस है। कलेक्शन बहुत है। या दोनों देखो, ये दोनों का अम्ब्रेला वगैरह लेंगे ना सिक्स हंड्रेड कुर्ती के साथ, कपड़ा भी एकदम अच्छा है।
हा अम्ब्रेला पॅटर्न आहे आणि प्युअर कॉटन मध्ये आहे हा.
चिकन वन पैटर्न चिकन वर्क आएगा।
इसकी भी ले लो वीडियो जरा. आ गया मैं वीडियो में.
रेंज काय सांगितली?
सिक्स हंड्रेड में सेल
सहाशे. आणि याची
छः
याची पण रेंज सिक्स हंड्रेड आहे.
ऐसा भागीरथी पैटर्न लेंगे आप कोट सेट ना, एकदम अच्छा है, नया पैटर्न चल रहा है, पीस कटिंग में रहेगा,
भागीरथी पॅटर्न.
कपड़ा अच्छा है।
हा व्हिडिओ बना. इकडे आणू शकता जवळ. हा जो पॅटर्न आहे त्याला भागीरथी पॅटर्न बोलतात.
शरारा भी आप लेंगे ना सात सौ का आएगा,
अरे यार
दुपट्टा वगैरह सब,
अ, गरारा पॅटर्न सातशेची रेंज आहे.
मोबाईल रख.
अ, दुपट्टा आहे ना याला?
हाँ पूरा ड्रेस,
हवा येते. भाई साइड गेला.
दुपट्टा भी फुल आएगा, कपड़ा एकदम अच्छा मिलेगा।
तीन वेळ झाला मोबाईल नहीं चालू रहता है. कंपनी भी नहीं इतना फोन
और बाकी सब डिस्प्ले लगा है, एकदम सेल सेल भाव में मिलेगा।
बघू शकता तुम्ही रेंज.
कॉटन का कपड़ा ये आपका सिक्स हंड्रेड में आएगा पूरा ड्रेस,
सिक्स हंड्रेड मध्ये पूर्ण सेट आहे आणि प्युअर कॉटन आहे.
है ना तुम्हारे कलेक्शन कैसा है?
कपड़ा एकदम अच्छा है।
अ, मंडळी, हा कोट सेट पॅटर्न आहे आणि हा मी घेतलेला आहे आता. त्याच्यामध्ये दोन कलर आहेत. एक ऑफ व्हाईट कलर आहे, पण माझ्याकडे ऑफ व्हाईट कलरमध्ये दोन ते तीन ड्रेस आहेत, तुम्ही पाहिलेले पण आहेत. त्यामुळे मग थोडं अ, वेगळं म्हणून मी हा घेतलाय.
कलर भी आपको एक व्हाइट मिलेगा, इसमें मैम कलर आठ आता है, येलो आता है, ब्लैक आता है, कलर का कलेक्शन बहुत है।
आठ कलर आहे इसमें. ग्रे कलर पण आहे याच्यामध्ये, ग्रे आहे, ग्रीन आहे.
ग्रे है, ग्रीन है, रेड येलो।
ये थैली साढ़े आठ।
और हाँ,
तर अ, मी हा घेते. चला, आणि अजून एक घेतलाय, तो पण दाखवते तुम्हाला.
साढ़े आठ सौ
ये कोट सेट है ना,
रेट फिक्स है कि बोल ब- पहले बता ना तो ब- फिर ठीक से बोल, क्या बोल रहा है? साढ़े नौ सौ रुपये.
ये देखो आप अभी कुर्ता पहन ये कोट सेट
हा प्युअर कॉटनचा घेतलाय एक.
छोटा दे दो, छह सौ रुपये दे दो.
ये आएगा
ये जो है ना, जो कट बोल रहा है ना आप कट, इसमें कुछ भी नहीं है।
तर अ, दोन मी फायनल केले. चला.
हाँ, क्या हुआ?
कोट सेट में नहीं मैं
ऐसे स्टोन कलर
क्या कितना?
भाव बोलोगे चलो ठीक है, भाव नहीं करते प्राइस कम करके।
रजनी कलेक्शन, गाला नंबर फिफ्टी थ्री। अभी भी आएंगे, जो आपके चैनल से आएगा उसको सौ रुपये एक्स्ट्रा
हाँ तो बोला, आप बोलो तो
<laughs>
डिस्काउंट।
साढ़े छः सौ दे
शॉपचं नाव आहे रजनी कलेक्शन. गाळा नंबर फिफ्टी टू आहे.
वो भी यार गंदा है,
आणि अ, तो बोलतोय की जे तुमच्या चॅनलवरून जे पण इकडे व्हिजिट करणार त्याला शंभर रुपये डिस्काउंट मिळणार म्हणून असं.
कुछ नहीं आएगा इसका, कुछ और टेंशन नहीं आना
आणि सेल आहे त्याच्याकडे. खरंच क्वालिटी, कपडा पण खूप छान आहे, एक नंबर आहे.
पक्का बोल रहा हूँ, नहीं आना पड़ेगा।
आणि मला आवडलं तर मी घेतलं. मला हा पण एक आवडला होता, पण नेक्स्ट टाइम कधीतरी ट्राय करेन मी.
नेक्स्ट टाइम बाकी कलेक्शन बहुत अच्छा अच्छा आएगा।
मला याचा कलर खूप आवडला होता, पण अ, ठीक आहे, नेक्स्ट टाइम घेऊया आपण. इकडे पण आहेत. या इकडे पण सेम ड्रेस आहेत, जसं तुम्हाला पहिल्यांदा दाखवलं तसे ड्रेस इकडे आहेत. इकडे स्टॉप करून ह्या पॅटर्नचं नाव काय?
गरारा.
अ, गरारा पॅटर्न मध्ये ड्रेस आहे, खूप सुंदर वाटतोय. आणि त्याच्या बाजूला ब्लॅक पण फुल ड्रेस आहे, खूप छान वाटतोय तो पण. हे सगळं अ, जर तुम्हाला शॉपिंग करता करता जर भूक लागली तर तुम्ही इथे चाट खाऊ शकता. पाणीपुरी, शेवपुरी, शेंगदाणा, पोहे, चुरमुरे सगळं भेटतंय इकडे. तर अ, चला या. जर शॉपिंग करता करता जर तुम्हाला भाजी जरी खरेदी करायची असेल तर याच मार्केटमध्ये तुम्हाला भाजी पण भेटून जाईल. अ, त्याच्यानंतर जर फ्रेश तुम्हाला अ, फळं पाहिजे असतील, फ्रुट्स पाहिजे असतील तर अ, इकडे फ्रुट्स आहेत.
आणि इकडे पण व्हेजिटेबल्स आहेत.
म्हणून वर नाही, खाली तरी पैसे पैशाला माग उभं राहिला.
सगळा फ्रेश भाजीपाला दिसतोय मला. मी संध्याकाळची आले तरी पण मला फ्रेश भाजीपाला दिसतोय सगळा. Aarvish या. तुम्ही मी तुम्हाला पहिले भाजीपाल्याचं दाखवलं की इकडे भाजीपाला, कांदा सगळं भेटतंय. आणि ती साईड दाखवली ती पूर्ण शॉ म्हणजे कपड्यांची होती आणि मध्ये भाजीपालाच आहे आणि इकडे फ्रुट्स आहेत सगळे. तर या पूर्ण दाखवलं, सगळं दाखवून.
बताओ यार, ठीक ठीक रेट बताओ तो हम ले लें जो देखे।
ग्रेप्स, द्राक्ष पण आहेत, द्राक्ष पण आहे इकडे.
नहीं नहीं, इतना क्या, इतना थोड़ी महंगा है। क्या है?
कैसे भाई? एकशे वीसचे. कसे किती येते? अर्धा. मी केळी घेतली आरविशसाठी. इलायची केळी असतात आणि खोकला वगैरे होत नाही लहान मुलांना आणि छान असतात लहान मुलांसाठी, म्हणून मी आरविशला त्याच देते. तर त्या घेतल्या आहेत मी. खाती मेरे को ॲक्च्युली ना द्राक्ष खाण्याची खूप इच्छा झाली, पण खूप खोकला खूप जास्त आहे, तुम्हाला माहिती आहे, त्यामुळे मग कॅन्सल करते, नाही घेणार. आता सीझन येईलच तेव्हा खाण्यात येतीलच, त्यामुळे मग कॅन्सल केले द्राक्ष घ्यायचं. या. तर इकडे आहे Aarvish, Aarvish, इकडे आहे विशाल. आणि यांची क्लोज कराय म्हणजे आता बंद करायचा टायमिंग झालाय, दहा वाजलेत ना, तर बंद करतात. तर मी तुम्हाला आज ठाण्यामधलं गावदेवी मंदिर जे आहे त्याचं जे मार् गावदेवी मार्केट आहे ते मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. आणि तुम्ही जर जवळपास राहत असाल तर तुम्ही नक्की शॉपिंगला येऊ शकता. टायमिंग सकाळी साडेदहाच्या नंतर उघडं असतं, तर रात्री साडेदहापर्यंत चालू असतं. आता ते सगळे बंद करतायत. आणि कशी वाटली तुम्हाला ड्रेस, कशी वाटली शॉपिंग, मला हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय.